सर्वांना नमस्कार. आज Bhaskaracharya हे पुस्तक मी वाचणार आहे. याचे लेखक आहेत प्राध्यापक श्रीराम मु. चौथईवाले. Bhaskaracharya. मित्रांनो, गणित या विषयाचे नाव काढले की आपल्यापैकी अनेकांना धडकी भरते. हा विषय खूपच कठीण आहे असेच वाटते. परंतु हा रुक्ष विषय आपल्या प्रतिभेद्वारा रंजक बनविण्याचा प्रयत्न करणारा एक महान गणितज्ञ आपल्या देशात जन्माला आला. त्याचे नाव Bhaskaracharya. वस्तुतः अगदी वेदकाळापासून आपल्या देशात गणिताचा अभ्यास होत आहे. परंतु खगोलशास्त्रावरील ग्रंथामध्ये गणितासंबंधी विचार करणारा प्रथम भारतीय म्हणून आर्यभटाचे नाव घेतले जाते. पाचव्या शतकात होऊन गेलेल्या या महान शास्त्रज्ञाचेच नाव आपल्या प्रथम उपग्रहास देण्यात आले आहे. आर्यभटानंतर वराहमिहीर, ब्रह्मगुप्त, लल्ल, श्रीधर, मुंजल, महावीर अशा अनेक श्रेष्ठ खगोलशास्त्री व गणितज्ञांची एक दिव्य परंपरा आपल्या देशात आढळते. महावीराचार्यांनी गणितास खगोलशास्त्रापासून अलग करून गणितसारसंग्रह नावाचा शुद्ध गणितावरचा ग्रंथ लिहिला. पुढे ही परंपरा कायम राहिली. Bhaskaracharya हे नुसतेच गणिततज्ञ वा खगोलशास्त्री नव्हते, तर त्यांनी आपल्या आधी होऊन गेलेल्या अनेक गणिततज्ञांचा ग्रंथांचा सखोल अभ्यास करून त्यातील त्रुटी दूर केल्या व स्वतंत्र ग्रंथरचना केली. अशा गणितसूर्य भास्कराचार्यांच्या जीवनाचा व कार्याचा थोडक्यात आपण परिचय करून घेऊया. जीवनकाल. स्वतःसंबंधी विशेष काहीही न लिहून ठेवण्याची आपल्या पूर्वजांची परंपरा भास्कराचार्यांनी पण कायम ठेवली. त्यामुळे त्यांची माहिती त्यांच्या ग्रंथांमधून जेवढी मिळते त्यावरच समाधान मानावे लागते. सिद्धांत शिरोमणी या ग्रंथात स्वतःसंबंधी सांगताना Bhaskaracharya म्हणतात, रसगुणपूर्णमही समशक नृपसमये भवन्महोपत्ती रसगुणवर्षेण मया सिद्धांत शिरोमणी रचिता. रस म्हणजे 6, गुण 3, पूर्ण 0, मही 1. अर्थात माझा जन्म शके 1036मध्ये झाला व वयाच्या 36व्या वर्षी मी सिद्धांत शिरोमणी या ग्रंथाची रचना केली. यानुसार भास्कराचार्यांचा जन्म इसवी सन 1114 साली झाला व इसवी सन 1150मध्ये त्यांनी हा ग्रंथ लिहिला असे स्पष्ट होते. आपल्या कुलासंबंधी सांगताना ते म्हणतात, जो प्रदेश सह्याद्री पर्वतांच्या रांगांनी वेढलेला आहे, ज्या ठिकाणी 3 वेदांचे जाणकार विद्वान राहतात व जे स्थान नाना सज्जनांचे निवासस्थान आहे, अशा विज्जडवीड या गावी शांडिल्य गोत्रात जन्मलेले, श्रोत व स्मार्त धर्मनियमात निपुण व समस्त विद्या व शास्त्रांचा शिरोमणी असलेले महेश्वर नावाचे एक ब्राह्मण राहत होते. त्यांचा पुत्र भास्कर याने आपल्या पित्याच्या आशीर्वादाने हा ग्रंथ लिहिला.
जो सहज समजण्यासारखा आहे व अनेक चुकीच्या समजुती दूर करणारा आहे. परंतु विज्जडबीड हे गाव नेमके कोणते हा प्रश्न दुर्दैवाने आजही सुटलेला नाही. भास्कराचार्यांचेच वडील निःशेष विद्यानिधी इत्यादी पदवींनी सन्मानित होते व त्यांनाच भास्कराचार्य आपले गुरु मानित असत. बीजगणित या प्रकरणाच्या शेवटच्या श्लोकात भास्कराचार्य म्हणतात, मान्यवर विद्वानांकडून आचार्यवर्य ही पदवी प्राप्त झालेले महेश्वर जगद्विख्यात होते. त्यांच्याजवळून स्वल्प ज्ञान व बीजगणिताचे पाठ घेऊन भास्कराने बीजगणित हा ग्रंथ लिहिला आहे. शिक्षण. भास्कराचार्यांचे पूर्वजही उच्च दर्जाचे विद्वान होते. परंपरेला अनुसरून त्यांनी गणित व खगोलशास्त्र ह्यासोबतच अनेक विद्यांचा व उपशाखांचा सखोल अभ्यास केला होता. एक व्यक्ती गणितज्ञ व कवी असणे हा अत्यंत दुर्मिळ योग त्यांच्या व्यक्तिमत्वात आढळतो. लीलावती ग्रंथाच्या शेवटच्या श्लोकात ते म्हणतात, ज्याने भास्कराने 8 व्याकरण ग्रंथ, 6 न्यायशास्त्रे, 4 वेद, 6 वैद्यक संहिता, 5 भरतशास्त्रे, 2 मीमांसा व 5 गणित ग्रंथ अभ्यासले आहे व जो मानतो की सच्चिदानंदरूपी एकाच परब्रह्माचा महिमा अनाकलनीय आहे, तो कवी भास्कर या ग्रंथाचा लीलावतीचा कर्ता आहे. यावरून भास्कराचार्यांच्या विद्याभ्यासाची कल्पना करता येते. भास्कराचार्यांची ग्रंथसंपदा. भास्कराचार्यांच्या प्रमुख ग्रंथाचे नाव सिद्धांत शिरोमणी असून हा ग्रंथ इसवी सन 1150 साली लिहिण्यात आला. अर्थातच हा ग्रंथ संस्कृत भाषेत आहे. या ग्रंथाचे 4 मुख्य खंड आहेत: लीलावती, बीजगणित, ग्रहगणिताध्याय, गोलाध्याय. पुढे हा प्रत्येक खंड स्वतंत्र ग्रंथ म्हणून मांडला गेला व अभ्यासला गेला. ज्या व्यक्तीला भारतीय खगोलशास्त्राचे अध्ययन करावयाचे आहे त्याने सिद्धांत शिरोमणी या एकाच ग्रंथाचे अध्ययन करणे पुरेसे आहे. अशा ह्या ज्योतिषशास्त्रावरील प्रमाणग्रंथाचे फारसी, इंग्रजी, मराठी, गुजराती, कन्नड, तामिळ इत्यादी भाषांमध्ये भाषांतर करण्यात आले व 4000हून अधिक टीकाग्रंथ यावर लिहिल्या गेले. या गोष्टीवरून त्याची लोकप्रियता व मान्यता ध्यानात येते. या 4 भागांचा थोडक्यात परिचय करून घेऊ. लीलावती. ज्या एका ग्रंथामुळे भास्कराचार्य व भारतीय गणित अतिप्रसिद्ध आहे तो हा ग्रंथ आहे. अंकगणिताचा पाठ्यपुस्तक म्हणून जवळपास 600 वर्ष लोकप्रिय असलेला हा ग्रंथ त्यातील वेधक मांडणी व मनोरंजक उदाहरणे त्यामुळे विशेष प्रसिद्ध आहे. परंतु ती लीलावती कोण होती हा प्रश्न अद्यापही सुटला नाही. ती भास्कराचार्यांची मुलगी की पत्नी व केवळ हे एखादे काव्यात्मक नाव ह्याविषयी विद्वानांमध्ये एकमत नाही.
या ग्रंथात एकूण 261 श्लोक असून यात स्थूलमानाने खालील विषयांची चर्चा आढळते. 1. दशमान स्थान संज्ञा. 2. पूर्णांक व अपूर्णांक संख्येवरील बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ ह्यांच्या पद्धती. 3. त्रैराशिक. 4. पंचराशिक इत्यादी. 5. श्रेढी व्यवहार. 6. क्षेत्रमापन. 7. छाया व्यवहार. 8. अंकपाश. 9. कुट्टक व्यवहार. ह्या ग्रंथावर आजपर्यंत शेकडो टीकाग्रंथ लिहिले गेले असून बुद्धिविलासिनी नावाची गणेश दैवत यांची टीका विशेष प्रसिद्ध आहे. विनायक खानापूरकर शास्त्री यांनी स्पष्टीकरणासह लीलावतीचे मराठी भाषांतर केले सन 1897मध्ये. तर पंडित सुधाकर द्विवेदी यांची हिंदी भाषेतील टीका प्रसिद्ध आहे 1910. याशिवाय अबुल फैझी यांचे फारसी भाषांतर 1587 आणि जेम्स टेलर व कोलब्रुक यांची इंग्रजी भाषांतरे 1816 लोकप्रिय आहेत. आधुनिक काळातील 1971ला नारायण हरी फडके यांचे लीलावती पुनर्दर्शन ह्या नावाचे सुबोध भाषांतर अभ्यासकांना मूळ लीलावतीची उत्तम ओळख करून देते. 2. बीजगणित. भास्कराचार्यांचा हा दुसरा ग्रंथ. ह्यात उपसंहाराचे धरून एकूण 213 श्लोक आहेत. 11 प्रकरणांमधून बीजगणिताची मांडणी करताना Bhaskaracharya आपल्या पूर्वी होऊन गेलेल्या गणितज्ञांचे ऋण मान्य करतात. ते म्हणतात, बीजगणित या विषयावर ब्रह्मगुप्त, श्रीधर, पद्मनाभ इत्यादी मान्यवर गणितज्ञांचे विस्तृत ग्रंथ आहेत. परंतु ह्या सविस्तर ग्रंथातील उत्तम भाग निवडून व काही नवीन संकल्पनांची जोड देऊन मी हा ग्रंथ तयार केला आहे. लीलावतीप्रमाणेच या ग्रंथावरही संस्कृत व अन्य भारतीय भाषांमध्ये अनेक टीकाग्रंथ प्रसिद्ध झालेत. त्यात कृष्णदैवत यांची बीजनवांकुर नावाची टीका, सूर्यदासाची बीजटीका इत्यादी लोकप्रिय आहेत. खानापूरकरांची मराठी टीका, फारसी व इंग्रजी भाषांतरेही उपलब्ध आहेत. भास्कराचार्यानंतर जवळपास 600 वर्ष त्यांचे बीजगणित संपूर्ण भारतभर प्रसिद्ध होते. या ग्रंथामध्ये खालील विषयांची चर्चा केली आहे. 1. आधुनिक बीजगणिताप्रमाणे अज्ञात संख्या दर्शवण्यासाठी अक्षरांचा वापर करून धन व ऋण संख्यांवरील बैजिक क्रिया. 2. शून्यासंबंधी नियम, गणितातील अनंत संकल्पनेचा पहिला संदर्भ. 3. बैजिक संख्यांसंबंधी विवेचन. 4. कुट्टक, अनिर्धार्य, एकघाती व द्विघाती समीकरणे.
5. भावित. 6. एकवर्ण व अनेकवर्ण समीकरणे. 7. वर्गसमीकरणे इत्यादी. यातील कुट्टक विवरण व चक्रवाल ही प्रकरणे जगभर गाजलीत, कारण पाश्चात्य गणितज्ञांच्या जवळपास 500 वर्षे आधी या प्रकारची समीकरणे कशी सोडवावी याची चर्चा भास्कराचार्यांनी या प्रकरणात केली आहे. 3. ग्रहगणिताध्याय व गोलाध्याय. ग्रहगणिताध्याय ह्या खंडात 346 श्लोक असून गोलाध्याय ह्या खंडात 2100 श्लोक आहेत. या दोन्ही खंडामधून खालील प्रमुख विषयांची चर्चा आढळते. 1. गोलाचा अभ्यास, गोलीय त्रिकोणमिती तत्त्वे, खगोलीय सहनिर्देशक पद्धती. 2. ग्रहांच्या स्थिती, गती, भ्रमणे, बिंब इत्यादी. 3. ग्रहणांचे गणित, कारणे. 4. पंचांगाचे गणित, नक्षत्रे व सौरदिन, अधिकमास इत्यादी. 5. कालगणना, कालमापन, युगसंकल्पना. 6. भुवनकोश म्हणजे पृथ्वीचे वर्णन. 7. भुजांतर व उदयांतर इत्यादी. 8. चंद्रासंबंधी माहिती. 9. ऋतुवर्णन इत्यादी. वरील विषयासंबंधित भास्कराचार्यांच्या लिखाणावरून त्यांची प्रतिभा व अत्यंत शास्त्रशुद्ध विवेचन करणारी बुद्धिमत्ता अभ्यासकास लक्षात येते. 4. यंत्राध्याय. सिद्धांतशिरोमणी या ग्रंथात यंत्राध्याय नावाचे स्वतंत्र प्रकरण आढळते. आकाशाचे निरीक्षण करण्याकरिता भास्कराचार्यांनी अत्यंत साधी दिसणारी जी 9 यंत्र निर्माण केलीत त्याचे विवरण यात केलेले आहे. या यंत्रांची नावे ही आहेत: गोलयंत्र, नाडीवलय, यष्टी, शंकू, घटिका, चक्र, चाप, तूर्य आणि फलक. यापैकी भास्कराचार्यांना फलक यंत्र अधिक प्रिय होते. या यंत्रास ॲस्ट्रोलेबचा पूर्वज मानावे असे विद्वानांचे मत आहे. यष्टीचा उपयोग करून भास्कराचार्यांनी अंतरे व उंची मोजण्यासंबंधी जे गणित मांडले आहे ते अभिनव आहे यात शंका नाही. 5. करणकुतूहल. या ग्रंथामध्ये 10 अध्याय असून त्यामध्ये पंचांग संबंधी चर्चा केली आहे. पंचांग तयार करण्यासंबंधी विविध पद्धती, समस्या व त्यांचे निवारण करण्याच्या पद्धती आदी विषय या ग्रंथात आहेत.
भास्करपूर्व भारतीय गणित या ग्रंथामधून भास्कराचार्यांनी त्यांच्यापूर्वी होऊन गेलेल्या गणितज्ञांचे ऋण मान्य केले आहे. किंबहुना या उल्लेखामुळेच असे कोणी गणितज्ञ व त्यांचे ग्रंथ होते असे आपल्याला कळते, कारण आता काळाच्या प्रवाहात त्यांचे अनेक ग्रंथ लुप्त झाले आहेत. तेव्हा अगदी वैदिक काळापासून चालत आलेल्या कोणत्या परंपरेचे Bhaskaracharya पाईक होते हे पाहणे उद्बोधक ठरेल. खात्रीने सांगतो, आपल्या पूर्वजांबद्दल आपल्याला खूप अभिमान वाटेल आणि प्रत्येकच गोष्ट आपल्याला परदेशीयांकडून मिळाली आहे हा भ्रम व न्यूनगंड दूर होईल. चला तर ह्या भास्करपूर्व परंपरेची थोडक्यात ओळख करून घेऊया. 1. संख्या व दशमान पद्धती. अगदी वैदिक कालापासून भारतीयांना संख्या व दशमान पद्धतीचे ज्ञान होते. संख्या लिहिण्याची ही अत्यंत शास्त्रीय व सुलभ पद्धती भारतीयांची जगाला अनुपम देणगी आहे. ऋग्वेद, अथर्ववेद, यजुर्वेद, वेदसंहिता, पुराणे, ब्राह्मण ग्रंथ इत्यादीमध्ये या संबंधाने विपुल उल्लेख आढळतात. याशिवाय प्राचीन जैन व बौद्ध ग्रंथातही यासंबंधीचा उल्लेख आढळतात. सर्वात प्रथम वेदकालीन मेधातिथी ऋषींनी संख्यास्थानांची एकम, दशम, सहस्त्र इत्यादी नावे सांगितली. त्यानंतर आर्यभट्ट, श्रीधर, महावीर इत्यादी गणितज्ञांनी या नावात दुरुस्ती व वाढ केली. ललितविस्तार या बौद्ध ग्रंथात तर 10चा 53वा घात या प्रचंड मोठ्या संख्येस तल्लक्षणा हे नाव दिलेले आहे. साऱ्या जगानेच संख्यालेखनाच्या भारतीय पद्धतीचे नुसते कौतुक व आश्चर्य व्यक्त केले असे नाही, तर 12व्या शतकात अरब देशांनी व त्यांच्याकडून युरोपीय देशांनी ही पद्धती स्वीकारली व आजही जगभर ह्याच पद्धतीने संख्यालेखन केले जाते. 20व्या शतकातील सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ आईन्स्टाईन म्हणतात, आम्ही भारतीयांचे खूपच ऋणी आहोत, ज्यांनी आम्हाला संख्याज्ञान व मापन शिकविले, ज्याच्याशिवाय आधुनिक काळातील कोणताही शोध लागणे शक्य नव्हते. 2. शुल्वसूत्रे. प्राचीन काळी मोठ्या प्रमाणावर यज्ञयाग करीत असत. ह्यासाठी विशिष्ट प्रकारची यज्ञभूमी, यज्ञवेदी मंडप इत्यादी रचना ठरविल्या गेल्या. शुल्वसूत्र नामक ग्रंथामधून या प्रकारच्या रचनांची माहिती दिली आहे. यावरून भारतीयांचे भूमितीचे ज्ञान किती प्रगत होते हे ध्यानात येते. 3. लगधमुनींच्या वेदांग ज्योतिष व काही जैन आगम ग्रंथांवरून भारतीयांच्या गणितातील तत्कालीन प्रगतीचे ज्ञान होते. प्रथम आर्यभटानंतर ज्या भास्करपूर्व प्रमुख गणितज्ञांची नावे इतिहासाला माहीत आहेत ती खालीलप्रमाणे सांगता येतात.
आर्यभट्ट प्रथम, ग्रंथ आर्यभटीय, इसवी सन 499. वराहमिहीर, ग्रंथ बृहत्संहिता व अन्य, इसवी सन 505. ब्रह्मगुप्त, ग्रंथ ब्राह्मस्फुटसिद्धांत, इसवी सन 628. Bhaskaracharya प्रथम, ग्रंथ महाभास्करीय व अन्य, इसवी सन 629. श्रीधराचार्य, ग्रंथ पाटीगणित, इसवी सन 750. महावीराचार्य, ग्रंथ गणितसारसंग्रह, इसवी सन 850. आर्यभट्ट द्वितीय, ग्रंथ महासिद्धांत, 978. श्रीपती, ग्रंथ गणिततिलक, इसवी सन 1039. उपरोक्त ग्रंथामधून भारतीयांनी गणिताच्या अनेक शाखा उपशाखांमध्ये केलेल्या प्रगतीचे दर्शन होते. व वेदांगशास्त्राणां गणितं मूर्धनि स्थितम् या उक्तीची सार्थकता पटते. भास्कराचार्यांनी यापैकी अनेक ग्रंथ अभ्यासले व त्यातील उत्तम भाग वेचून आणि त्यातील उणिवा दूर करून स्वतःची सर्वोत्तम अशी ग्रंथरचना केली. यातील प्रमुख गोष्टींचा आता मागोवा घेऊया. लीलावतीमधील गणित विचार. 1. संख्या संज्ञा. भास्कराचार्यांनी स्वतःची गणन पद्धती विकसित केली व संख्यास्थानांना दशगुणोत्तर प्रमाणाने नावे सांगितली. ते म्हणतात, एकदश शत सहस्रायुत लक्ष प्रयुत कोट्यः क्रमशः. अर्बुदमब्जं खर्व निखर्व महापद्म शंखवस्तस्मात्. जलधि चान्त्यं मध्यं परार्धमिति दशगुणोत्तरं संज्ञाः संख्यायाः स्थानानां व्यवहारार्थ कृताः पूर्वे. परंतु कोटी, खर्व, शंकू म्हणजे नेमकी कोणती संख्या हे आपल्याला लक्षात येणार नाही. म्हणून परिचित पद्धतीने या संख्या खालीलप्रमाणे मांडता येईल. एकम एक, दशम 10, शतम 100, सहस्र 1000, अयुत 10,000, लक्ष 1 लाख, प्रयुत 10 लाख, कोटी 1 करोड, अर्बुद 10 करोड, अब्ज म्हणजे एकवर 9 शून्य, खर्व म्हणजे एकवर 10 शून्य, निखर्व एकवर 11 शून्य, महापद्म एकवर 12 शून्य, शंकू एकवर 13 शून्य, जलधी एकवर 14 शून्य, अंत्य एकवर 15 शून्य, मध्य एकवर 16 शून्य, परार्ध एकवर 17 शून्य.
पाश्चात्य देशात ग्रीकांच्या संख्यासंज्ञा मिरीड 10,000 व रोमन संख्यासंज्ञा मिल 1000 पर्यंतच मर्यादित होत्या. अगदी अलीकडे बिलियन व ट्रिलियन हे शब्द वापरण्यात येतात. हे पाहिल्यानंतर भारतीयांच्या कल्पनाशक्तीची व क्षमतेची जाणीव होते. 2. अष्टपरिकर्मे. प्रकरण क्रमांक 3 ते 6 मध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार व संख्यांचा वर्ग करण्याच्या पद्धती सांगितल्या आहेत. प्रत्येक पद्धती उदाहरणासह स्पष्ट केली आहे. प्रकरण क्रमांक 7, 8 व 9 मध्ये संख्यांचे वर्गमूळ काढणे, घन काढणे व घनमूळ काढणे यांच्या पद्धतींचा विचार केला आहे. 3. भिन्न परिकर्माष्टक. क्रमांक 10 ते 14 या 5 प्रकरणांमधून याच 8 क्रिया अपूर्णांकावर कशा कराव्या यासंबंधी विवेचन केले आहे. 4. शून्यावरील कृत्ये. प्रकरण 15 मध्ये शून्यासंबंधी 8 कृत्ये सांगितली आहेत. कोणत्याही संख्येत शून्य मिळविल्यास किंवा वजा केल्यास तीच संख्या मिळते. शून्याचा वर्ग, घनवर्गमूळ, घनमुळे सर्व शून्यच असतात. कोणत्याही संख्येत शून्याने गुणल्यास गुणाकार शून्यच येतो. संख्या ह्यास खहर हे नाव देण्यात आले आहे. 5. प्रकरण 16 ते 19 मध्ये व्यस्तविधी, इष्टकर्म, संक्रमण व वर्गांतर या क्रियांचे विवरण आहे. तर वर्गसमीकरणांची उकल करण्याच्या काही पद्धतींची चर्चा प्रकरण 20 मध्ये आहे. 6. पुढील 3 प्रकरणात त्रैराशिके, व्यस्त त्रैराशिके व पंचराशिके ह्यासंबंधी विवेचन आढळते. तर प्रकरण 25 मध्ये विविध सूत्रे व उदाहरणांद्वारा सरळ व्याज व त्याचा व्यावहारिक उपयोग सांगितला आहे. धन्यवाद.